मी श्रीमंत बनसोडे, डॉक्टर बायास वळसंग परिषद या ठिकाणी मी सहशिक्षक म्हणून सध्या कार्यरत आहे. मी आज सध्या तिऱ्हे या ठिकाणी सीना नदीच्या नवीन पूलवरती मी उभारलेले आहे. काल पण मी या ठिकाणी आलो होतो. पाण्याची पातळी खूप होती. जवळजवळ आज म्हणजे 25 तारीख, आज कमीत कमी आता सध्या दुपारी 3:30 वाजलेले आहेत. कालच्यापेक्षा कमीत कमी एक 8 फूट तर पाण्याची पातळी कमी झालेली आहे. काल जर बघितलं, माझ्या पाठीमध्ये जे दिसतं ते ते पूर्ण काही दिसत नव्हतं, पाण्याखाली गेलं होतं. पण आज जर बघितलं तर स्मशानभूमी असेल, झाडं झुडपे थोडं दिसायला सुरुवात झालेल्या आहेत. जवळजवळ माझ्या अंदाजानुसार 8 फूट जर पाणी कमी झालेलं आहे आणि असं जर पाणी कमी होत राहिलं तर उद्या सकाळपर्यंत पाणी नदीच्या पात्रामध्ये राहील आणि या ठिकाणी जवळजवळ 20% गाव पाण्याखाली, 20% जो गाव आहे तो पाण्याखाली गेलेला आहे. 60% गाव पाण्याखाली गेलेले आहे. तर ते लोक आहेत, काही ठिकाणी आमचं शाळा आहे डॉक्टर बायास वळसंकर परिषद या ठिकाणी काय त्या लोकांना स्थलांतरित केलेलं आहे. तर त्या लोकांचं खाण्यापिण्याची सर्व व्यवस्था आणि आमचे संस्थापक अध्यक्ष माननीय मालक दिलीपरावजी माने मालक यांनी तर त्या लोकांचं सर्व जेवणाची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, आंघोळी पाण्याची व्यवस्था आणि आरोग्याची व्यवस्था पण केलेली आहे. आणि तर त्या लोकांना जर आम्ही विचारलं, ते लोक म्हणतात आम्हाला सर्व या ठिकाणी सर्व व्यवस्था झालेल्या आहेत. आणि एवढंच नाही तर त्या लोकांना थंडी वाजू नये म्हणून आणि तिथं काही लोकांनी पण धानसुर जे लोक आहेत गावातील, तर त्या लोकांनी चादरी पण दिलेल्या आहेत. आणि आज सध्या पाण्याची पातळी कमी कमी होत चाललेली आहे.
70 वर्षानंतर आपण
हां, मी या ठिकाणी काही जे लोक आले होते, गावातील लोक, वयस्कर लोक होते, तर त्या लोकांना विचारलं, काका तुम्ही एवढं पाणी कधी बघितलेत का? त्यांनी म्हणलेत आमचं वय सध्या जवळजवळ 70-72 वर्ष आहे, आतापर्यंत आम्ही पाणी कधी बघितले नाही. बघितलं पण जास्तीत जास्त तिरेच्या वेशीपर्यंत पाणी आलं होतं. तर 70 वर्षानंतरचे पाण्याची पातळी एवढं वाढलेली आहे ते लोक सांगतात सध्या.
70 वर्षानंतर
पण मी इथं आल्यानंतर पण कधी मी पाणी पण एवढं बघितलेलं नाही. आणि तिरे फक्त तिरेच नाही, तिरेच्या खालच्या भाग पाथरी असेल, तर त्यानंतर पुन्हा तेलगाव, या सर्व ठिकाणी त्या रहिवाशांचे चाललेले आहेत आणि कित्येक जनावर देखील वाहून पण गेलेले आहेत. अजून काय विचारता?